वसई विरार महापालिकेच्या अर्थसंकल्पामध्ये रिसर्फेसिंग असा उल्लेख केलेला होता, त्यासाठीचा निधी अ, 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 निश्चित केलेला होता, मग आपण पॅचवर्क का करतोय?
ह्या संदर्भामध्ये कमी माहितीच्या आधारावर किंवा अपुऱ्या माहितीच्या आधारावर मी काही बोलणार नाही. ह्या संदर्भामध्ये कमी माहितीच्या आधारावर किंवा अपुऱ्या माहितीच्या आधारावर मी काही बोलणार नाही. ह्या संदर्भामध्ये कमी माहितीच्या आधारावर किंवा अपुऱ्या माहितीच्या आधारावर मी काही बोलणार नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे खेळांना महत्त्व देणारे ने जागतिक नेते आहेत. त्यामुळे वसई-विरार महापालिका क्षेत्रातील खेळासाठीची शंभर टक्के आरक्षणे जनतेसाठी उपलब्ध करून दिली जातील, असा ठाम विश्वास नालासोपारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजन नाईक यांनी व्यक्त केला आहे. नालासोपारा निळेमोरे येथील सर्व्हे क्रमांक दोनशे अडुसष्ट ब नऊ मधील आरक्षण क्रमांक तीनशे एकोणपन्नास ही एकूण सहा हजार आठशे दहा चौरस मीटर जागा वसई-विरार महापालिकेच्या गार्डनकरता आरक्षित आहे. परंतु सदर जागेवर एका राजकीय पक्षाचा कब्जा होता. ही बाब भाजप नेते मनोज पाटील यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी ही जागा महापालिकेने ताब्यात घ्यावी यासाठी आवश्यक पत्रव्यवहार आणि पाठपुरावा केलेला होता. त्यांच्या या अथक प्रयत्नानंतर गार्डनची ही जागा महापालिकेच्या ताब्यात आलेली आहे. येत्या काळात महापालिका कुंपण घालून ही जागा खेळाडूंकरता आरक संरक्षित करणार आहे. या गार्डन जागेचा भूमिपूजन सोहळा आज नऊ नोव्हेंबर रोजी सकाळी आमदार राजन नाईक यांच्या हस्ते पार पडला. त्याप्रसंगी राजन नाईक यांनी उपस्थित जनसमुदाय व माध्यम प्रतिनिधी यांच्यासोबत संवाद साधला. काय म्हणाले राजन नाईक, आपण पाहू. सर सर वसई विरार महापालिकेच्या अर्थसंकल्पामध्ये रिसर्फेसिंग असा उल्लेख केलेला होता, त्यासाठीचा निधी निश्चित केलेला होता, मग आपण पॅचवर्क का करतोय?
ह्या संदर्भामध्ये कमी माहितीच्या आधारावर किंवा अपुऱ्या माहितीच्या आधारावर मी काही बोलणार नाही, पण पॅचवर्क करणं आवश्यक होतं आणि जे जे करणं आवश्यक आहे ते ते लोकांच्या हितासाठी, जनतेच्या हितासाठी, इथल्या असलेल्या करदात्या नागरिकांच्या हितासाठी करणं हे आमचं कर्तव्य आहे, महापालिकेचं कर्तव्य आहे, आमचं सांगणं कर्तव्य आहे आणि महापालिकेचं करणं हे कर्तव्य आहे. त्यामुळे आम्ही दोघंही कुठे कर्तव्यात कसूर करणार नाही.
सर, तुम्ही म्हणाले की जी आठशे सत्याऐंशी आरक्षण आहे त्यापैकी चारशे सदतीस आरक्षणं समथिंग जी आहेत त्यावर अतिक्रमण झालं आहे आणि आपण छप्पन आरक्षणं जी आहेत ती ताब्यात घेण्यात यशस्वी झालो आहे. उर्वरित जी आरक्षणं आहेत त्यासाठी तुमचं धोरण काय की आम्ही त्याला आश्वासन समजायचं?
महापालिकेचे अंदाजे आठशे बहात्तर आरक्षक जागा भूखंड आहेत, त्यापैकी अंदाजे कमी जास्त असतील तीनशे एकोणतीस भूखंडावरती अवैध निर्माण झालेलं आहे. छप्पन भूखंड महापालिकेने ताब्यात घेतलेले आहेत त्या जागेच्या मालकाकडून, त्यापैकी काही ठिकाणी अवैध निर्माण झालं असं महापालिकेत सांगते. त्यामुळे ह्या वसई विरार नालासोपारामधील रहिवाशांना जी जी आवश्यक आरक्षणं आहेत, जनकल्याणासाठी लोकांच्या हितासाठी जी जी आवश्यक आरक्षणं आहेत ती त्यांना मिळालीच पाहिजेत. नवीन डी पी प्लॅन तयार होतो. मी राज्य सरकारकडे मागणी केली आहे की ह्या सगळा नियोजन आखा विराग विकास आराखडा बनताना ह्या विषयी तुम्ही लक्षात घ्या आणि ह्याप्रमाणे नवीन विकास आराखडा तयार करा. आणि जी आरक्षण असतील महापालिकेला मी सांगितलं आहे ती आरक्षणं ताब्यात घ्या, त्यांना टी डी आर असेल काय असेल जो मोबदला शासकीय नियमाप्रमाणे देता येईल तो मोबदला द्या आणि तिथे तातडीने विकास करा. आपण बघा, पंधरा वर्षे महापालिका स्थापन होऊन झाली, आजपर्यंत छप्पन आरक्षणं ताब्यात घेण्यात आली आहेत, पैकी चोवीस वरती अवैध निर्माणाचा अंदाजे काम आहे, बाकी किती आठ दहा पंधरा वीस पंचवीस डेव्हलप केली असतील. पुढे <clears throat> महापा महापालिकेचं काम आहे हे महापालिका निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये चांगल्या प्रकारे करेल.
नाही सर, लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही फक्त जबाबदारी महापालिकेवर निश्चित करणार आहेत का तुम्ही तुमचं योगदान कसं असणार आहे?
अहो दादा, आमचं जे काम आहे, आमचं जे कर्तव्य आहे, लोकांनी मतरूपी आम्हाला जे कर्ज दिलं आहे, जे आमच्यावरती लोकांनी विश्वास टाकलाय त्याची परतफेड करण्याचं काम आम्ही करतो. आम्ही लोकांचं जो विश्वास दिलाय तो विश्वास सार्थ करण्यासाठी प्रयत्न करतो. आम्ही आमची कुठलीही जबाबदारी झटकत नाही. आमदार म्हणून जे जे आम्हाला अधिकार आहेत, जी जी आमची कर्तव्य आहेत, आमच्या बुद्धीने आमच्या क्षम बुद्धीच्या क्षमतेवर आम्हाला सरकारचा जो जो निधी आणता येईल किंवा कायद्यामध्ये जो निधीसाठी जे जे प्रावधान आहे त्या प्रावधानाचा उपयोग करून विधानसभेचं अधिवेशन असेल, माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय उपमुख्यमंत्री असतील, माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील आणि निरनिराळे जी बोर्ड आहेत, निरनिराळे जी महामंडळ आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून वसई विरारचा सर्वांगीण विकास करण्याचा आमचा संकल्प आहे.
सर, तुम्ही म्हणाले की तुम्ही निधीसाठी प्रयत्न करताय, पण मागची दोन वर्ष रा केंद्र सरकारचा पंधरावा वित्त आयोगाचा निधी झालेला नाही आहे. सो महापालिकेची बहुतांश कामं जी आहेत ती रखडलेली आहेत. तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
मी आमदार होऊन अकरा महिने, आता तेवीस तारखेला एक वर्ष पूर्ण होईल.
या कालखंडामध्ये मी केलेला लोखाजोखा तुमच्यापर्यंत नजीकच्या काळामध्ये पोहोचेल. आमदार म्हणून मी माझ्या अल्पबुद्धीला, माझ्या क्षमतेचा जी असेल त्याचा जास्तीत जास्त वापर करून मी जे काय केलं असेल, चार चार उड्डाणपुलासाठी जेडीची परवानगी केव्हा आली याची तारीख माझ्याकडे आहे. हॉस्पिटल बावीस कोटीचं विनामूल्य जागा केव्हा नावावर झाली ह्याचं पत्रक आणि जी आरमध्येही त्याचं नाव माननीय आमदार राजन नाईक यांच्या मागणीवरून हेही आहे. हायवेपासून आतमध्ये रस्ते येणार ह्याचा पाठपुरावा मी करत असल्याचं पत्रही माझ्याकडे आहे. माननीय मुख्यमंत्र्याचा एन्डोर्समेंटही त्याच्याकडे त्याच्यावरती आहे. आणि बाकी जो आम्ही निधी मागितला, इथे बाजूला शंभर एकर होल्डिंग पॉईंटची जागा आहे, अंदाजे ऐंशी नव्वद एकर, त्यासाठी पन्नास कोटी रुपयाचा निधी माननीय आमचे गिरीश भाऊ महाजन यांच्याकडे मागितला आहे आपत्ती व्यवस्थापनातून. कारण का तर इथे होल्डिंग पॉईंटचा विकास करायचा आहे. आम्हाला नुसतं टप डबकं नाही करायचं, तो होल्डिंग पॉईंट अशा प्रकारे करायचा आहे की तिथे आजूबाजूला चौपाटी असेल, झाडं लावलेली असतील आणि संध्याकाळचे माझे सिनियर सिटीजन असतील, माझे महिला बालक हे असतील, ते तिथे खेळायला, बागडायला, फिरायला जातील. अशा प्रकारे आमची संकल्पना आहे आणि अशा प्रकारे आमचा प्रयत्न निश्चितपणे आहे.
सर, शेवटचा प्रश्न, शेवटचा. काल हितेंद्र ठाकूरांनी एक वसईत सभा घेतलेली होती, तेव्हा असं म्हणलं म्हणाले की न सहा महिने झाले किंवा नऊ महिने झाले, आज आजपर्यंत एकही टेंडर काढण्यात भाजपला यश आलेलं नाही आहे.
कोणी काय म्हणावं हा ज्यांचा त्यांचा प्रश्न आहे. जनप्रतिनिधी म्हणून काय काम करतो हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो. मला असा ठाम विश्वास आहे की वसई विरार नालासोपाराची जनता आमच्या दोन्ही आमदार असतील, तरेसाहेब असतील, तिसरे आमदार आणि आमच्या खासदाराच्या कामावरती समाधानी आहेत. आम्ही अधिक जोमाने प्रयत्न करू आणि ह्या सगळ्यांचा परिपाक, ह्या सगळ्यांचा निकाल, ह्या सगळ्यांचा रिझल्ट, हा सगळं जे काय चाललंय ह्याचं येणाऱ्या महापालिकेमध्ये तुम्हाला निश्चितपणे दिसेल. धन्यवाद.
धन्यवाद सर. धन्यवाद.